फुलसावंगी ईसापूर नारळी रस्त्याची दुरुस्ती कधी होणार? उमरखेड. उमरखेड तालुक्यातील ईसापूर ते फुलसावंगी या 4 किलोमीटर अंतराच्या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असून या खराब रस्त्यामुळे वाहनधारकासह सर्वसामान्यांना या रस्त्याने प्रवास करताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे या रस्त्यावर खड्डे आहे की खड्ड्यात रस्ता आहे असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या अपघाताला निमंत्रण देणाऱ्या रस्त्यांचे काम कधी पूर्ण होणार असा सवाल फुलसावंगी येथील सामाजिक कार्यकर्ते शिंदे यांनी प्रशासनासमोर उपस्थित केला आहे. या रस्त्याने इसापूर, पिंपळवाडी, रामूनाईक तांडा, नारळी व गावाचे विद्यार्थी फुलसावंगी, महागाव, काळी टेंभी या ठिकाणी विद्यालयीन व महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी येत जात असतात. सर्वसामान्यांना, नागरिक व शेतकरी यांना रोजच फुलसावंगी या व तालुक्याच्या ठिकाणी विविध कामासाठी येरझारा घालाव्या लागतात. रस्त्यावर फारच मोठमोठे खड्डे झाले असून पावसाळ्यात हे खड्डे तुंबून भरलेले असतात. सायकल, मोटरसायकल पंक्चर होणे, स्लिप होऊन पडणे यासारखे अनेक अपघात या रस्त्यावर होत असतात. तरी उमरखेड विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार ससाणे यांनी याची दखल लवकरात लवकर घ्यावी व रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.